महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया एक विशेष ग्राउंड रिपोर्ट. रयत प्रतिष्ठानने सोनारी येथील अनाथ मुलींना किराणा किट व मदत देऊन जोपासला सामाजिक सलोखा. सटवाजी पवार यांनी सामाजिक दायित्वाची दिली प्रचिती. हिमायतनगर तालुक्यातील मोजे सोनारी येथील मागील एक वर्षात एकामागील एक दुःख दुःखद घटना घडल्या. राहुल मारुतराव सूर्यवंशी व महानंदा राहुल सूर्यवंशी यांचे निधन झाले. त्यांच्या दोन मुली अनाथ झाल्या. अत्यंत हालाकीची परिस्थितीत त्यांना त्यांची आजी त्या मुलींचा सांभाळ करते. ही बाब जेव्हा रयत प्रतिष्ठानच्या सटवाजी पवार जवळगावकर यांच्या कानी पडताच त्यांनी कुठलाही विलंब न लावता मदत करण्याचा मानस त्यांनी दाखविला. सटवाजी पवार हे सातत्याने आपल्या सामाजिक दायित्वाचे हात सातत्याने सर्वांसाठी पुढे करतातच, परंतु या ठिकाणी दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी मौजे सोनारी येथे त्यांनी जी मदत पोहोचली यामध्ये मुलींना लागणारे किराणा किट असेल, कपडे, रयत प्रतिष्ठानतर्फे त्यांना संसार उपयोगी वस्तू त्यांनी त्यामध्ये दिल्या आणि हे लागणारं त्यांना साहित्य त्यांच्या कुटुंबाकडे सुपूर्द करून आपलं सामाजिक दायित्व त्यांनी सिद्ध केले. सामाजिक कार्यकर्ते राजू पांडे, निमगडेताई, प्रभाकर दहीभाते, पत्रकार दाऊ गाडगेवाड हे सोनारी येथे सूर्यवंशी कुटुंबाला मदत करण्यासाठी आले होते. येणाऱ्या काळात कुठलीही अडचण आली तर आम्ही सर्वोत्परी मदत करण्यासाठी सदैव कटिबद्ध असल्याची भावना रयत प्रतिष्ठानचे सटवाजी पवार यांनी बोलून दाखवली. या मदतीबद्दल सोनारीवासियांनी व पंचक्रोशीतील नागरिकांनी रयत प्रतिष्ठानचे आभार तर मानलेच, परंतु सातत्याने जी दानशूरतेची भावना त्यांच्या मनात निर्माण होते याबद्दलही त्यांचे कौतुकच केले, कारण या उपक्रमातून घडणाऱ्या अतुलनीय कार्याचा गौरव केला. या सामाजिक उपक्रमाचे त्यांचे सर्वत्र स्तरातून कौतुक होत आहे. ज्येष्ठ नागरिक आबाराव पाटील पवार, भगवान पाटील पवार, गजानन महामुने, पोलीस पाटील विनायक पाटील, श्रीदत्त पाटील सोनारीकर, संतोष पाटील, विनोद दुर्गेकर, राजाराम पवार, पत्रकार गाडगेवाड, पत्रकार विजय वाठोरे, प्रदीप पाटील, वैभव पाटील, सारजाबाई संभाजी गायकवाड, शांताबाई सूर्यवंशी यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. परंतु त्यांनी प्रकर्षाने सटवाजी पवार यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले आहे. महाराष्ट्र पूर्व न्यूज लाईव्ह, हिमायतनगर.
आज सोनारी येथे रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगावच्या वतीने या ठिकाणी शांताबाई पवार यांच्या सूर्यवंशी यांच्या नातींना, ज्या दोन मुली अनाथ आहेत, त्या दोन मुलींना दत्तक म्हणून रयत सेवाभावी प्रतिष्ठान या ठिकाणी घेतलेलं आहे आणि सर्व दानशूर दात्यांच्या सहकार्याने ही मदत या ठिकाणी आज देण्यात येत आहे. ही मदत एकट्या कुणीही न दिलेली नसून कोणी शंभर, पन्नास, पाचशे, हजार अशी ही मदत रयत प्रतिष्ठानला या अनाथ मुलींना दिली आणि त्या रकमेतून आज किराणा रूपी सामानाचे किट या ठिकाणी देण्यात येत आहे आणि पुढे भविष्यात शिक्षणासाठी आणि त्यांच्या विवाहासाठी सुद्धा रयत सेवा प्रतिष्ठान आपल्या परीने या ठिकाणी त्यांना मदत करील असं वचन या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मी अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी देतो.
अ, सोनारी येथील मागील एक वर्षापूर्वी आणि नंतर तिथून सहा महिन्यांनी या दोन अ, बाळांचे आई वडील नाही राहिलेत आणि त्यांना त्यांची एक आजी आहे ही आणि हलाखीची परिस्थिती आहे. आज जे कार्य रयत सेवाभावी संस्थेच्या वतीनं श्री सटवाजी पवार sir, Pandeji sir, Nimadke madam, Daibhate sir यांनी जो समाजकार्याचा विडा उचललेला आहे ते खरंच एक अतुलनीय अ, गोष्ट आहे. कारण समाजामध्ये जगत असताना आपण समाजाला काहीतरी दिलं पाहिजे या उद्देशाने हे जे कार्य करत आहेत त्याबद्दल सोनारीवासियांतर्फे आणि या कुटुंबियातर्फे मी मनापासून तुमचे धन्यवाद करतो आणि तुमच्या तुमच्यासह आम्ही गावकरी सुद्धा एक शब्द देतो, वेळोवेळी यांना जे जे मदत लागेल ते ते आम्ही गावकरी मदत करतो.